नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सियाक यांचे सुधारित जे शुद्धीपत्रक आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सियाक या संस्थेद्वारे जी सी टी एक्झाम राबवली जाते, प्रवेश परीक्षा, तर त्याच्यासाठीची जी परीक्षा होती तर ती पोस्टपोन करून देण्यात आली होती. तर त्याच्या संदर्भातलं बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत सियाक आणि इतर सहयोगी संस्था शासन संस्थांची एकत्रित घेण्यात येणारी केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीसाठी सामायिक पूर्व परीक्षेचे निशुल्क प्रशिक्षण सत्र दोन हजार पंचवीसकरता सामायिक सुधारित प्रवेश परीक्षा दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली होती. सदर दिवशी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेचे आयोजन केलेले आहे. त्यामुळे सामायिक परी प्रवेश परीक्षा म्हणजे SIAC C E T यांची सुधारित दिनांक जो आहे तर तो एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस असणार आहे. याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. शनिवारी दुपारच्या सत्रात आयोजित करण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे सियाक या संस्थेकडनं आलेलं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी सियाकसाठीचा अर्ज केलेला आहे, यू पी एस सीसाठी दोन हजार पंचवीससाठीचं जे पूर्व प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. माहिती आवडली असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.